आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील सुतार समाजातील तीस ते चाळीस व्यावसायिक नागरिकांची विश्वकर्मा पंतप्रधान कर्ज योजना अंतर्गत कर्ज मंजूर करतो असं सांगून शहरातील त्रिमूर्ती परिसरात राहणाऱ्या अतुल चंद्रकांत सुतार यांनी या सर्व लोकांकडून पैसे घेऊन त्यांची फसवणूक केली. तसेच कर्ज मंजूर करून हे दिले नाही. त्यामुळे संतप्त सुतार समाजातील नागरिकांनी डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्याकडे अर्ज करून यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे. याची दखल घेऊन शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरा सुरू होतं. इचलकरंजी शहरामध्ये सुतार समाज मोठ्या प्रमाणात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विश्वकर्मा सुतार समाजाला शासकीय बँकेतून कमी व्याजदरात कर्ज मंजूर व शासकीय योजना मंजूर करण्यात आल्या आहेत. या योजनेअंतर्गत शहरातील सुतार समाजातील सुमारे तीस ते चाळीस लोकांना अतुल चंद्रकांत सुतार या व्यक्तीने तुम्हाला कर्ज मंजूर करून देतो असं सांगून प्रत्येक व्यक्तीकडून तीस ते पन्नास हजार असे पैसे वारंवार गेल्या दोन वर्षांपासून घेतले आहेत. पण गेल्या दोन वर्षांपासून अतुल सुतार यांनी कोणतंही कर्ज मंजूर केलं नाही. याकडे वारंवार मागणी केली असता यावेळी अतुल सुतार यांनी या सर्वांना उडवाउडवीची उत्तरं दिली. वारंवार फोन करत असताना सुद्धा फोन स्विच ऑफ करून ठेवत होता. गेल्या काही दिवसांपासून सुतार समाजातील पीडित नागरिक अतुल सुतार याच्या मागावर होते.
जय महाराष्ट्र. ज्या आज या शहापूर पोलीस स्टेशनच्या ठिकाणी सुतार समाजातले सर्वच महिला बांधव असतील, महिला आहेत आणि या ठिकाणी पुरुष, हे सगळे यासाठी आलेत की अतुल सुतार नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्यांनी या लोकांना फसवण्याच्या दृष्टिकोनातून जे पंतप्रधान योजना आहे त्या ठिकाणी कर्ज मंजूर करून देतो विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून असे यांना सांगितलं गेलं आणि यांच्या प्रत्येकांच्याकडनं या महिला आहेत, घर खर्च यांनी जे वाचवला आहे त्यातनंच घेतलेले दहा दहा हजार या लो जे पुरुष आहेत त्यांच्याकडनं काही जणांचे सुतार समाजाचे बिझनेस आहेत त्याच्यासाठी वीस हजार तीस हजार काही काही जणांच्याकडनं तर सत्तर हजार रुपये त्या व्यक्तीने घेतलेत आणि हे करत असताना कुठल्याही पद्धतीचं त्यांना कर्ज मंजूर केलं नाही. त्यांनी ज्यावेळी विचारणा केली त्यावेळी यांना चुकीचे जे चेक आहेत, बोगस चेक यांना दिले, ते चेक देऊन चेकचा सुद्धा हा फ्रॉड केला. त्याच्या आताच ऐकायला मिळालं की तीन तीन रे ह्याच्या आधार कार्डच्या नावाच्या व्यक्तीचं यांनी केले, म्हणजे हा केंद्र शासनाला फसवतोय, बँकांना फसवतोय आणि या नागरिकांना फसवतोय. त्याच्या आधी याच्यावर सहा केसेस काहीतरी आहेत. तर अशा व्यक्ती जर समाजात फिरत असेल तर या समाजासाठी घातक आहे. सुतार समाजाच्या वतीने या ठिकाणी हे लोक या ठिकाणी आल्यात आणि कुणाला जर फसवलं असेल तर त्यांनी सुद्धा शहापूर पोलीस स्टेशनमध्ये याच्या विरोधात गुन्हे नोंद करावेत आणि पोलीस स्टेशननं जर हे गुन्हे नोंद नाही करून घेतलं, या लोकांना न्याय नाही दिला तर आम्हाला एस पी ऑफिसला जावं लागेल. एस पी ऑफिस असू दे किंवा आपल्या ॲडिशनल एस पी साहेब असतील, डिवाइस डी एस पी साहेब असतील, यांच्याकडे दाद मागावी लागेल. आणि मोठ्या प्रमाणात इथं फक्त आता तीस पस्तीस लोक आलेत, कदाचित भविष्यात हे तीन साडेतीनशे लोक होतील. तर पोलीस प्रशासनाने याचं गांभीर्य घ्यावं आणि यांच्यावर गुन्हा नोंद करून कडक कारवाई करावी. जय महाराष्ट्र.
आज अतुल सुतारला सकाळी पकडून शहापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं व त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. श्री विश्वकर्मा सुतार लोहार समाज इचलकरंजी यांच्या वतीने डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्याकडे गेल्या दोन महिन्यांपूर्वी अर्ज करण्यात आला होता. अतुल सुतार यांनी आमची फसवणूक केली आहे तर त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी केली होती. डीवायएसपी यांनी या संबंधित अर्जाची चौकशी करून संबंधितांवर योग्य कारवाई करावी असं सांगितलं. पण शिवाजीनगर पोलिसांनी कोणताही योग्य तो निर्णय न घेतल्यामुळे संतप्त सुतार समाजाने आज अतुल सुतार याला शहापूर पोलीस ठाण्यात पकडून दिलं. शहापूर परिसरात दहा ते पंधरा जणांनी अतुल सुतार यांनी फसवणूक केली आहे. शहापूर पोलिसांनी चारशे वीसचा गुन्हा दाखल केला जाईल असं सांगितलं. याची माहिती साळवे यांना मिळताच त्यांनी शिवाजीनगर पोलिसांना आदेश देऊन संबंधितांवर गुन्हा दाखल करावा असं सांगितलं. त्यानंतर संबंधित अतुल सुतारवर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
पंतप्रधान योजनेतर्फे आम्हाला म्हणजे आमच्या घर खर्चातले आम्ही पैसे जमा करून ठेवलेले त्यांना देऊन, अतुल सुतार यांना देऊन आम्हाला त्यांनी आमची फसवणूक केली आहे. तर त्यांना न्याय म्हणजे मिळावा आणि आमचे जे पैसे गेले ते आम्हाला परत मिळावे. आणि दहा लाखाची विश्वकर्मातर्फे पंतप्रधान योजनेतर्फे दहा लाखाची आम्ही फाईल मंजूर करण्यासाठी पैसे दिले होते, लोन मंजूर करण्यासाठी.
कशासाठी तुम्ही फाईल मंजूर करायचं देता त्याला?
तर ते त्यांनी आम्हाला फसवणूक केली पुरेपूर. आणि आमच्याकडून तो वारंवार म्हणजे आज अकराशे रुपये पाठवा, उद्या तेवीसशे रुपये पाठवा असं करत होता आणि आमची पूर्ण फसवणूक केली आहे. ते आम्हाला परत मिळावे आणि परत म्हणजे कसं पुढच्या कोणीही करू नये, अतुल चंद्रकांत सुतार याच्याशी संपर्क कोणी साधू नये. आणि आमची तरी साठ पाच
किती लोकांची तुमची फसवणूक झाली? पंचवीस चाळीस लोक.
पंचवीस त्यांची फसवणूक झालेली आहे.
चाळीस महिलांची किती फसवणूक आहे तुमच्या ह्याच्यात?
न महिलांची तरी तेवढी दहा बरी बारा आहेत आम्ही महिला.
मला त्यांना हे लावलं.
फस हा फस फोन करून सारखं म्हणजे आम्हाला आता मी तुमच्या प्रोसेसरला बसलोय, एवढे पैसे पाठवा, मी आता साहेबांच्या पुढ्यात बसलोय, असं करून त्याने आम्हाला पूर्ण फसवलंय.
सुतार समाजातील नागरिकांनी शहापूर पोलीस ठाण्यासमोर न्याय मागण्यासाठी दिवस घालवला व संध्याकाळी शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर संबंधितांवर गुन्हा दाखल होईपर्यंत व आम्हाला न्याय मिळेपर्यंत पोलीस स्टेशन सोडलं नव्हतं.
गरीब लोकांचा फायदा घेणाऱ्या एजंटवर कारवाई करावी अशी मागणी सुतार समाजाच्या वतीने करण्यात आली. यावेळी सुतार समाजातील सर्व नागरिक व फसवणूक झालेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जितेंद्र सुतार, विनायक सुतार, संदीप सुतार, सतीश सुतार, शीतल सुतार, ज्योतिराम सुतार, मनीषा सुतार, लीलावती सुतार, सुरेखा लोहार, रेखा लोहार, आरती सुतार आदी जण उपस्थित होते.
पंतप्रधान अ, योजनेचे विश्वकर्मा योजना जी आहे त्या योजनेचा आम्ही लाभ घेण्यासाठी अतुल सुतार याला अ, भेटलो होतो आणि त्याचं त्यानं आमच्या <clears throat> प्रत्येकाकडून कुणाकडे पाच हजार, कुणाकडे दहा हजार, कुणाकडे वीस हजार, तीस हजार, सत्तर हजार, साठ हजार असे पैसे त्यांनी घेतलेले आहेत आणि योजनेचा <clears throat> लाभ करून देतो. आमचे डॉक्युमेंट पण घेतले, पण घेतल्यानंतर त्याचा कुठलाही त्यानं <clears throat> आम्हाला निर्णय दिला नाही किंवा त्याचा कुठलाही पाठपुरावा आम्हाला त्यानं दिला नाही. आणि ज्यावेळेला त्यांच्याकडे आम्ही मागणी केली त्यावेळेला त्यानं उडवाउडवीची उत्तर दिली आणि बोगस चेक दिले दुसऱ्याच नावचे, कुणाचे नाव त्याचे नाव आम्हाला माहीत नाही, महा महालक्ष्मी प्लायवूड वगैरे असे बरेच नाव आहेत त्याची. त्याचे बऱ्याच अकाउंटमध्ये फेक अकाउंट पण आहेत, आधार कार्ड पण ते तीन तीन नावाचे आधार कार्ड पण आहेत. ते आता ज्यावेळेला आम्ही सगळी जमलीत त्यावेळेला त्यानं स्वतः कबूल केलेलं आहे. त्याला आम्ही आता सध्या शहापूर पोलीस स्टेशनमध्ये त्याला घेऊन आलेलो आहे आम्ही आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून आमच्या जे काय लोकांचे म्हणजे फसवणूक होऊन जे पैसे आमचे गेलेत सुतार समाजांचे, इतर लोक बरेच लोकांचे आहेत, ते पैसे आम्हाला परत मिळावे आणि त्याच्यावर इथून पुढं असं पुन्हा तो का असं कुठलंही काम त्याने पुढं करू नये अशी आमची विनंती आहे आणि जे असे कायदेशीर कारवाई व्हावी या हिशोबानं ते काय असेल तर.
या हिशोबाने.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही.